प्रधान सचिव श्री लोकेश चंद्रजी, महानिर्मितीचे C M D doctor P अन्बलगमजी, महापारेषणचे doctor Sanjeev Kumarji, doctor Shekhar Pardeshi, Vishwas Pathakji, या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ अधिकारी, संचालक आणि ज्यांना आज नियुक्तीपत्र मिळालं आहे असे सर्व भगिनी आणि बंधूंनो, ही खरोखर आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या महानिर्मितीमध्ये दहाशे बेचाळीस उमेदवारांना नियुक्तीपत्र दिलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये आपण हा निर्णय केला की सरळ सेवा भरतीची जी काही पदं आहेत ही सर्व पदं त्या ठिकाणी भरायची आणि पहिल्या टप्प्यात पंच्याहत्तर हजार पदांचा विचार आपण केला आणि ज्या प्रकारे विविध विभागाने त्याच्यामध्ये काम केलं आहे, आम्ही नुकतंच आढावा घेत होतो तर आमचा अंदाज असा आहे की पंच्याहत्तर हजाराच्या ऐवजी कदाचित दीड लाख पदं ही महाराष्ट्रामध्ये भरली जातील. जवळपास एक लाख तीस हजार पदांचा तर आपलं कामकाज हे विविध टप्प्यांमध्ये अगदी अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि आपल्या ऊर्जा विभागाने देखील त्याच्यामध्ये तिन्ही कंपन्यांनी पुढाकार घेतला आणि लोकेशजींनी जसं सांगितलं की पंधरा हजार पदं ही आपण आपल्या या तिन्ही कंपन्यांमध्ये भरतोय. आज विशेषतः या ठिकाणी महानिर्मितीने जवळपास दहा बेशे बेचाळीस लोकांना आज नियुक्तीपत्र देत आहेत. जवळपास अजून तीनशे साडेतीनशे लोकांना लवकरच अशा प्रकारची नियुक्तीपत्र मिळणार आहेत. पंधराशे लोकांचं प्रमोशन देखील या ठिकाणी करून त्यांनाही विविध पदांवर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मला असं वाटतं की अतिशय चांगली बाब आहे आणि सगळ्यात मला आनंद असा आहे की अतिशय पारदर्शक पद्धतीनं ही सगळी नियुक्ती या ठिकाणी करण्यात येते आणि त्यामुळे ज्यावेळेस अशा प्रकारच्या पारदर्शक पद्धतीतनं नियुक्त्या होतात त्यावेळी विशेषतः युवांचा विश्वास हा आपल्या भरती प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणात वाढत असतो. मला याही गोष्टीचा आनंद आहे की दहाशे बेचाळीस जी पदं आहेत त्यातली सत्तर टक्के पदं ही अ आणि ब वर्गातली आहेत. त्यामुळे चांगले क्वालिफाईड लोक हे आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत. आणि मगाशी उल्लेख झाला आणि आपण ज्यांना नियुक्तीपत्र दिलं त्या श्रीमती विजया बोरकर यांचं मी विशेष अभिनंदन करतो की महानिर्मितीच्या इतिहासात पहिल्यांदा मुख्य अभियंतापदी एक महिलेची निवड त्या ठिकाणी झालेली आहे आणि एक चांगली सुरुवात आहे. मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये पन्नास टक्के मुख्य अभियंत्याची पदांवर आपल्याला महिलाच त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि निश्चितपणे तिकडे आपण आज अग्रसर झालो आहोत असं मी म्हटलं तर ते काही चुकीचं होणार नाही. खरं म्हणजे आता अतिशय चांगला संपूर्ण विभागाचा आढावा लोकेशजींनी या ठिकाणी दिला आणि आपल्या तीनही कंपन्या अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य या ठिकाणी करतायत. आपल्याला कल्पना आहे की भारत एक अतिशय विकसनशील अशा प्रकारची अर्थव्यवस्था आहे. किंबहुना जगातली फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणून भारताकडे पाहिलं जातं. दोन हजार तीस साली आपण जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत. आपण फाय ट्रिलियनचा मार्क त्या ठिकाणी पार करतो आहोत, पण काही अभ्यासक असं म्हणतात की we may reach nine trillion. त्यामुळे अतिशय वेगाने अर्थव्यवस्थेचा विकास होतोय, पण अर्थव्यवस्थेच्या विकासाचा कणा हा ऊर्जा विभाग आहे. ऊर्जा विभागाची खरं म्हणजे कुठल्याही अर्थव्यवस्थेचं ज्यावेळेस मोजमाप केलं जातं त्यामुळे त्याचा एक महत्त्वाचा मानक आहे की त्या ठिकाणी ऊर्जेची खपत किती होते याच्या आधारावर पर कॅपिटा ऊर्जा किती कन्झम्पशन आहे याच्या आधारावर ही मानकं ठरवली जातात. आणि म्हणून जसं भारताची आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था विकसनशील होते, आता आपण महाराष्ट्रामध्ये आपली जी इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आहे यांनी महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवण्याचा एक रोडमॅप आपल्याला दिलेला आहे आणि या रोडमॅपमध्येही जवळपास पावणे दोन पटीने आपल्याला आपली ऊर्जा निर्मिती आणि कन्झम्पशन वाढवावं लागेल किंवा वाढेल अशा प्रकारचा त्या ठिकाणी अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच आपल्यासमोर तीनही जे आपल्या कंपन्या आहेत यांच्यासमोर एक मोठा चॅलेंज आहे. खाली आम्ही चर्चा करत होतो, एकीकडे आमच्या निर्मिती कंपनीला निर्मिती वाढवावी लागेल आणि सर्व प्रकारच्या जे काही वीज निर्मितीचे आता साधनं आहेत त्याचा उपयोग करून पारंपरिक, अपारंपरिक, अजून जे काही नवीन टेक्नॉलॉजीज आहेत सगळा उपयोग करून आपला शेअर सारखा वाढता कसा राहील हा प्रयत्न करावा लागेल.
आपल्या पारेषण कंपनीला मोठ्या प्रमाणात पारेषणाचे कॉरिडॉर्स तयार करावे लागतील आणि त्याची तयारी आपण केली आहे की जेणेकरून वीज निर्मिती जरी झाली पण पारेषणाची व्यवस्था नसेल तर मला असं वाटतं की त्यातनं काही फायदा होणार नाही, त्यामुळे ती आपल्याला व्यवस्था करावी लागेल. आणि अर्थातच जी काही महावितरण कंपनी आहे हिला जसं लोकेश चंद्रांनी सांगितलं की रिलायबल आणि क्वालिटी पॉवर आणि ॲश्युअर्ड पॉवर अशा पद्धतीनं ती पॉवर ही कन्झ्युमरपर्यंत पोहोचवावी लागेल. आणि म्हणून काल आम्ही एक निर्णय अजून केला आहे की पुढच्या तीन महिन्यामध्ये आपण महाराष्ट्रात सेव्हन्टी फाईव्ह म्हणजे जेव्हा महाराष्ट्र पंच्याहत्तर वर्षाचा होईल दोन हजार पस्तीस साली, त्यावेळेची आपली मागणी लक्षात घेता पुढच्या तीन महिन्यामध्ये आपल्याला त्याचा एक रोडमॅप तयार करायचा आहे की ज्याच्यामध्ये तीनही ज्या आपल्या कंपनीज आहेत यांची काय रिक्वायरमेंट असेल, त्यांचा काय प्लॅन असेल, त्याच्याकरता काय रिसोर्सची आवश्यकता असेल, त्या रिसोर्सकरता आपल्याला काय काय करावं लागेल असा एक चांगला प्लॅन तयार करून दोन हजार पस्तीसचा प्लॅन हा आपल्याला या वर्षीपासून एक्झिक्यूट करायचा आणि दोन हजार तीस साली we should be ready ready for Maharashtra at seventy five, म्हणजे महाराष्ट्र जेव्हा पंच्याहत्तर वर्षाचा दोन हजार पस्तीस साली होईल तेव्हाच्या परिस्थितीला सामोरं जाणारा महाराष्ट्र हा किमान ऊर्जा विभागामध्ये दोन हजार तीस साली पूर्णपणे सज्ज असेल अशा प्रकारचा हा रोडमॅप आपल्याला तयार करून आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. आणि या खात्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला एवढंच आश्वस्त करू इच्छितो की याच्यामध्ये सरकारचं विल आणि सरकारचे रिसोर्सेस या दोन्ही गोष्टी पूर्ण ताकदीने मी विभागाच्या पाठीमागे उभं करेन, तिन्ही कंपन्यांच्या मागे उभं करेन, जेणेकरून एक अतिशय आदर्शवत अशा प्रकारचं काम हे आपल्याला या ठिकाणी सुरू करता येईल. आज आपण खरं म्हणजे शेतकऱ्यांकरता ऊर्जा कंपनी काढणारे आपण पहिलं राज्य आपण ठरलो. सौर कृषी वाहिनी ही आपली अतिशय चांगली संकल्पना आहे की जे मोठ्या प्रमाणात गेम चेंजर संकल्पना ही आताच ठरायला लागली आहे आणि भविष्यात देखील ती ठरणार आहे. आपल्याला पंप स्टोरेज असेल, ग्रीन हायड्रोजन असेल, अशा प्रकारच्या विविध बाबीतनं आपल्याला मोठ्या प्रमाणात अपारंपरिक स्रोतांचा वापर करून आणि चांगल्या क्वालिटीची रिलायबल वीज हे देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी सहकार्य हे अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः जे लोक आता नव्याने या ठिकाणी जॉईन होत आहेत त्यांना देखील नवीन उत्साहानं या ठिकाणी काम करावं लागेल. त्यामुळे त्या सगळ्या लोकांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल मी महानिर्मितीचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.